सर्वप्रथम बी एस smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. येत्या दोन तारखेपासून वरिष्ठ व निवड वेतन श्रेणी ट्रेनिंग सुरू होणार आहे. या ट्रेनिंगसाठी जिल्हास्तरावरून याद्या देखील प्राप्त झालेल्या आहेत. म्हणजे ज्या शिक्षकांचे प्रशिक्षणार्थी म्हणून निवड झालेली आहे त्यांच्या जिल्हास्तरावर, तालुका स्तरावर याद्या प्रसिद्ध केलेल्या आहेत. सदर यादीमध्ये आपले नाव आले नसेल तर काळजी करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही नोंदणी करत असताना जो अधिकृत ईमेल I D दिलेला आहे त्या ईमेल I डीच्या इनबॉक्स चेक करा. त्या इनबॉक्समध्ये आपल्याला या पद्धतीने एक मेल प्राप्त झाला असेल. या मेलमध्ये आपल्याला सर्व माहिती दिलेली आहे. समजा आपले नाव यादीमध्ये आपल्याला दिसत नसेल तर आपल्याला हा मेल चेक करा. या मेलमध्ये आपल्या ट्रेनिंगचा प्रकार, ट्रेनिंगचा ग्रुप, त्यानंतर मग ट्रेनिंगचे ठिकाण, ॲड्रेस आणि इतर सर्व माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. परंतु काही शिक्षकांचे यादीमध्ये सुद्धा नाव आलेले नाही आपल्या जिल्ह्याच्या किंवा तालुक्याचा आणि त्यांना मेलसुद्धा प्राप्त झाला नाही. अशा वेळेस त्यांनी काय करावे तर आपल्या जीमेलमध्ये थ्री पॅरल लाईन्स आपल्याला दिसणार आहेत, त्या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर खाली स्पॅम करून एक आपल्याला ऑप्शन दिसणार आहे, त्या स्पॅमवर क्लिक करा. त्या ठिकाणी आपल्याला भरपूर मेल आलेले दिसत आहेत. भरपूर लोकांचे एस सी आर टी म्हणजे वरिष्ठ व निवड वेतन श्रेणीचे जे मेल आहेत ते मेल या स्पॅम फोल्डरमध्ये सेव्ह झालेले आहेत. मग या ठिकाणी आपण चेक करा. ओके, इन केस इनबॉक्स किंवा स्पॅम फोल्डरमध्ये सुद्धा आपला मेल आपल्याला प्राप्त झाला नसेल तर काय करावे? त्यासाठी तुम्ही तात्काळ आपले आदरणीय गट शिक्षणाधिकारी किंवा डाएटचे संबंधित अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. संपर्क साधताना काही महत्त्वाचे कागदपत्र तुमच्या सोबत असणं अत्यंत गरजेचं आहे. ती कोणती? सर्वप्रथम तुमच्या प्रशिक्षणाचा नोंदणी क्रमांक तुमच्याजवळ असायला हवा. त्यानंतर प्रशिक्षण नोंदणी पावती, परीक्षा शुल्क भरल्याचा पुरावा तो आपल्याला मेलद्वारे प्राप्त झालेला आहे किंवा आपण त्यांची फी भरलेली आहे दोन हजार रुपये, त्याचा स्क्रीनशॉट असेल तो सुद्धा आपण इथं प्रिंट म्हणून आपल्याजवळ ठेवू शकतात. या सर्व माहितीचा प्रिंट काढून त्या आपल्याजवळ तयार ठेवा. तुम्ही ही प्रक्रिया पूर्ण केल्यावर संबंधित अधिकारी तुमच्या अर्जावर निश्चितपणे उचित कारवाई करतील. आपण नियमानुसार योग्यरित्या परीक्षा शुल्क भरले असेल, आपण सर्व प्रोसिजर पूर्ण केली असेल तर ज्या काही चुका असतील त्या त्याहून आपल्या प्रशिक्षणामध्ये नाव समाविष्ट करतील. त्यानंतर सदर ट्रेनिंग सुरू असताना ज्या मार्गदर्शक सूचना आल्या होत्या त्या सूचनामध्ये सदर मोबाईल क्रमांक आपल्याला त्यांनी देण्यात आले होते हेल्पलाईन म्हणून. या मोबाईल क्रमांकावर त्यांच्या ऑफिशियल वेळेमध्ये आपण संपर्क करू शकता. अशा पद्धतीने ट्रेनिंग सुरू झाल्यानंतर आपल्याला जे स्वाध्याय, त्यानंतर मग कृती, संशोधन, प्रकल्प या संबंधामध्ये मार्गदर्शनपर व्हिडिओ तयार होतील. ते आपल्याला कुठे मिळतील तर या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांच्या नोटिफिकेशनमध्ये त्यांना मिळतील. म्हणून चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.